तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत. देवेंद्र फडणवीसांनी ट्विट केलेल्या कार सेवेच्या त्या फोटोवर राऊतांनी उपस्थित केला सवाल. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरहून अयोध्येला जाताना रेल्वे स्टेशनवरील एक छायाचित्र एक्स अकाउंटवर ट्विट केलं आहे. यामध्ये देवेंद्र फडणवीस कार सेवकांसह दिसत आहेत. यावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खासदार sanjay raut यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीकास्त्र सोडलं. तुम्ही नागपूर स्टेशनवरून पुढे पोहोचला का, असा सवाल राऊतांनी फडणवीसांना विचारला. ते प्रसार माध्यमांशी संवाद साधत होते. sanjay raut म्हणाले, देवेंद्र फडणवीसांनी शिवसेनेच्या सहभागाविषयी प्रश्न उपस्थित केले आहेत. हा अत्यंत हास्यास्पद आणि पोरखट प्रश्न आहे. अयोध्येतील लढ्यात शिवसेनेच्या योगदानाबद्दल प्रश्न विचारले. कोत्या आणि संकुचित मनोवृत्तीचं लक्षण आहे. अयोध्यातील कारसेवकांचा नाशिकमध्ये सत्कार आणि सन्मान करणार आहेत. बाळासाहेब ठाकरेंनी बाबरीची जबाबदारी घेतली. शिवसेनेच्या सहभागाविषयी डेमोक्रेसी क्लबला प्रदर्शन भरवलं आहे. पोलीस स्टेशन आमच्यावर झालेल्या कारवाया आणि न्यायालयात हजर राहिलेले पुरावे आमच्याकडे आहेत. तुम्हाला पुरावा देण्याची गरज नाही. तुम्ही कोण आहात? तुमचे लोक पळून गेले होते. शेवटी बाळासाहेब ठाकरेंनी बाबरीची जबाबदारी घेतली. तुम्ही नागपूर स्टेशनवरून पुढे पोहोचलात का? आपण सगळे नागपूर स्टेशनला फिरण्यासाठी गेला असाल, पण आमच्याकडे प्रत्यक्ष बाबरीच्या घुमटावरील फोटो आहेत, असंही राऊत म्हणाले. लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, उमा भारती यांचं राम मंदिरासाठी योगदान आहे. शिवसेनेचे सर्व खासदार, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख अयोध्येत उपस्थित होते. देवेंद्र फडणवीसांना डेमोक्रेसी क्लबला प्रदर्शनासाठी यावं. फक्त येथे ऑपरेशन कमळ होत आहे, ऑपरेशन बाबरी पण होते. अयोध्यातील शिवसेनेचं योगदान समजण्या एवढं देवेंद्र फडणवीसांचं वय नव्हतं, अशी टीका संजय राऊतांनी केली. ब्युरो रिपोर्ट, पंच्याऐंशी आवाज.